नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, खरं तर श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यात आहे ना प्रत्येक गावच्या ग्रामदेवतेच्या मंदिरात खरं तर जागर होतो. खरं तर जागर झाल्याच्या नंतर तिथे काही गावातली मंडळी वगैरे जाऊन आपापल्या वाडी वस्तीनुसार तिथे जाखडी भरतात किंवा मग टिपरी नाच होतो किंवा इतर काही कार्यक्रम होतात. तसंच आमच्या आज ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये जागर आहे, तर आपण जागरासाठी जातोय आणि जागरामध्ये आपल्याला काय मिळतं तर हे बघा, हे पोवतं मिळतं. आता मी हे पोवतं माझ्या गळ्यातच असतं. काही लोक गणपतीत ते काढून टाकतात, मी वर्षभरासाठी ठेवतो, कारण आपल्या देवाच्या पायाचं थोडंसं म्हणतात ना आशीर्वाद पायाला लागून आलेलं हे पोवतं असतं, हा धागा असतो. त्याच्यामुळे ह्या धाग्यामध्ये नक्कीच एक वेगळी ताकद असते किंवा एक वेगळा आशीर्वाद असतो, असं माझं मत आहे. मला देखील काही जुन्या गृहस्थांनी, काही जुन्या माणसांनी सांगितलं की हा धागा खरंच स्वतःजवळ ठेवायचा असतो, कारण तो ग्रामदेवतेच्या आशीर्वादाने किंवा त्याच्या चरणाशी असलेला हा धागा आहे. असो मंडळी, चला हा जागर कसा आहे किंवा कोकणातल्या श्रावण महिन्यात होणारा ग्रामदेवतेच्या मंदिरात जागर कशा पद्धतीने होतो हे या व्हिडिओमध्ये पाहूया. आज आमच्या हरेकरवाडीतली सगळीच मंडळी ग्रामदेवतेच्या मंदिरात नाचायला गेली आहेत, जाखडी नाचायला गेलेत. आणि जाखडी कशी आहे, त्याचबरोबर आमच्या ग्रामदेवतेचं मंदिर कसं आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, श्रावण महिन्यातलं गावाकडचं वातावरण कसं आहे, हे पाहायचं असेल तर व्हिडिओ पुढे पहा. आता थेट नेतो तुम्हाला आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिराकडे. हे तुम्ही कुठे निघालात? पाया पडायला? पाया पडायला निघालात? जा जा. चला मंडळी, ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ पोहोचलो आहे. गावातले ग्रामस्थ आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरात येऊन प्रत्येकजण दर्शन घेऊन जातो. आज जागर आहे आमच्या गावचा, तर सगळेच ग्रामस्थ मंडळी येत आहेत. आणि गावाकडे बघा वातावरण सगळं श्रावण महिन्यातलं हिरवगार, हिरवाईने नटलेली पूर्ण धरती तुम्हाला दिसत असेल. जबरदस्त वातावरण होतं श्रावण महिन्यात. चला आपण देखील आतमध्ये जाऊया, पहिलं दर्शन घेऊया, त्याच्यानंतर जाखडी वगैरे किंवा इतर काही कार्यक्रम होतील ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवूया. चला, ही गाय बघा, ही गाय कोणाची माहीत नाही, <laughs> बांधून ठेवले त्याला, मस्तपैकी चरते. झालं दर्शन? चला, झालं दर्शन?
हे माझा आला काय?
आला आला.
चला, छानपैकी दर्शन झालं आहे आणि थोड्याच वेळात आता जाखडीला सुरुवात होईल. इकडे मृदुंगाला आमचे गावकर मृदुंगाला भवन लावत आहेत. आता गावाकडच्या पारंपरिक लोककलेमध्ये मृदुंगाला मोठं स्थान असतं. बघा, हा मृदुंग आहे. मला भवन म्हणजे नाचणीचं पीठ लावलं जातं आणि त्याच्यामुळे ते एक वाद्य वेगळ्या पद्धतीने वाजतं. चला, थोड्याच वेळात जाखडी पाहूया.
चला, ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये नाचून झालंय, जाखडी झाली जबरदस्त. आणि बघा आज प्रसाद म्हणून आपल्याला आता शिरा दिलाय, आपण मस्तपैकी तो खाऊया. बघा सगळे ग्रामस्थ मंडळी आहेत वाडीतले आमच्या आणि गावातली पण इतर काही ग्रामस्थ मंडळी आहेत. शिरा वाटप होतो इकडे बघा. चला, जाखडी वगैरे झाली आणि जागराची पोवती वगैरे घेऊन आता ग्रामस्थ मंडळी आपापल्या घरी निघतायत. जवळजवळ तास 2 तास या ठिकाणी जाखडी झाली. आता आपण घरच्या दिशेने प्रस्थान करूया. तर मंडळी, आपण आता आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिरातून जागरोत्सव करून घरी आलो आहोत. खरं तर या जागराला जाखडी वगैरे भरली जाते ग्रामस्थांकडून, त्याच्यानंतर मग पोवतो वगैरे असतात. ग्रामदेवतेचा आशीर्वाद घेऊन सगळेच ग्रामस्थ आपापल्या घरी गेलेत. मंडळी, तुमच्या गावात देखील, तुमच्या वाडी वस्तीत देखील, ग्रामदेवतेच्या मंदिरात देखील असा जागर करतात किंवा असा जागर होतो, आवर्जून कमेंट करून सांगा. तुमच्याकडची देखील पद्धत कमेंट करायला विसरू नका. मंडळी चला, आमच्या गावी तर जागर अशा पद्धतीने होतो, तुमच्या गावी कशा पद्धतीने होतो कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलंच असा, काळजी घ्या.